हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 40 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज बघणार आहोत, तोही पफ स्लीवसोबत. सगळं कटिंग आणि स्टिचींग आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि अगदी सावकाश मी समोरच्या गळ्याला म्हणजे समोरच्या पार्टला इथं डिझाईनसुद्धा दिलेली आहे, तीसुद्धा कशी केली, अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी अगदी सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सगळं समजेल. तर सगळ्यात आधी बघा, माझ्या साईडने मी बसली त्या साईडने बंद बाजू आहे आणि पुढच्या साईडनी खुली बाजू आहे अस्तरची. आणि इथं डबल फोल्ड अस्तर आहे, 4 फोल्ड नाही आहे, डबल फोल्ड आहे. सगळ्यात पहिलं मी इथं उंची टाकून घेतली 17 इंच, कारण की कस्टमरची उंची तयार उंची 15.5 इंच आहे, त्यामुळे 1.5 इंच वाढवून मी घेतलेला आहे 17 इंच. त्याच्यानंतर 40चा चौथा भाग 10 इंच प्लस 2.5 इंच शिलाई मार्जिन, असं मी 12.5 इंच रुंदी टाकलेली आहे ब्लाऊजची. त्याच्यानंतर मी गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि तिथूनच पुढे शोल्डर घेतलेला आहे 6 इंच, बघू शकता 6 इंच शोल्डर घेतलेला आहे आणि स्ट्रेट लाईन दिलेली आहे म्हणजे तुम्हाला समजावं. तिथून खाली मी मुंडा घेतलेला आहे 6.5 इंच, बघू शकता 6.5 इंच इथं मी मुंडा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं मुंड्याचे इथं पण चेक करायचं, जे आपण शोल्डरवरती घेतले ना 6 इंच, तो इथं करेक्ट आहे का, नाहीतर इथली लाईन जर तिरकी झाली तर ब्लाऊज जास्त बिघडतो. त्याच्यानंतर आपलं जे छातीची रुंदी होती पूर्ण 12.5 पर्यंत मार्किंग करून घ्यायची एकदम स्ट्रेट आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. बघा व्यवस्थित असा मी बॉक्स तयार करून घेता. त्याच्यानंतर पाठीमागच्या मुंड्याला 1.5 इंचावरती आणि पुढच्या मुंड्याला 1 इंचावरती गोलाकार देऊन घ्यायचा. पहिल्यांदा मार्किंग करायचं, त्याच्यानंतर पलीकडच्या लाईनीचा मध्य काढायचा आणि अलीकडच्या लाईनचा मध्य काढायचा आणि अशा प्रकारे हे पॉईंट एकमेकांना जॉईंट करायचे. असं केलं ना तर फ्रंट आणि बॅक दोन्ही मुंडे अजिबात चुकत नाही, अगदी करेक्ट येतात. त्याच्यानंतर बघा समोरच्या गळ्याची उंची आहे 7.5 इंच, थोडासा डीप नेक आहे, तर मी इथं 7.5 इंचावरती मार्किंग करून स्ट्रेट लाईन सरळ केली. त्याच्यानंतर इथे सुद्धा चेक करायचं की 2.5 इंच आहे का, जे आपण वरती गळा रुंदी घेतलेली सेम तेवढी. जर तुम्हाला थोडासा ब्रॉड हवा असेल तुम्ही इथं 3 जरी घेतलं तरीही चालतं, म्हणजे ब्रॉड गळा होईल. कुणाकुणाला ब्रॉड आवडतो, कुणाला सिंपल आवडतो. त्याच्यानंतर मी इथं गोल गळ्याला मार्किंग करणार आहे, बघू शकता 1 इंचावरती मी गोलाकार देऊन घेणार आहे आणि हा गळा पण मी इथं गोल तयार करून घेणार आहे, बघा अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपल्याला इथं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे जसं मी सांगितलं, त्यामुळे काय करायचा, आता इथं हुक पट्टीमध्ये आपलं किती जातं अर्धा इंच, पण इथं हुक पट्टी नाही आहे, फ्रंट पार्ट आहे ना फुल पॅक आहे, त्यामुळे तिथून पुढे मी 4.5 इंचावरती मार्किंग केलं, तिथून वरती पुन्हा 4.5 इंचावरती मार्किंग केलं, जिथे 4.5 इंच घेतले तिथून पुढे अजून 2 इंचावरती मार्किंग केलं आणि जिथे 2 इंच घेतले तिथून वरती अजून 2.5 इंचावरती मार्किंग केलं. त्याच्यानंतर असा प्रिन्सेसचा शेप द्यायचा, बघा ह्याला सगळ्यात पहिलं हे लाईन वरती मुंड्याला जॉईंट करायची अशा प्रकारे आणि मग इथं प्रिन्सेसचा शेप देऊन घ्यायचा. इथं मार्किंग रेडी झाली. आपण आता मध्ये 2 इंच घेतलेलं आहे वाढवून, त्यामुळे आपल्याला पुढे सुद्धा 2 इंच वाढवून घ्यावं लागतं. जे आपलं टक्समध्ये जातं ना प्रिन्सेसच्या, ते आपल्याला पुढच्या साईडला इथं वाढवून घ्यावं लागतं. ठीक आहे, तर इथं पूर्ण मार्किंग तयार झालेली आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची. आता हे आपण कट करून घेऊया, पण त्याच्या आधी मी इथं कपडा फोल्ड केलेला आहे, कारण की बॅक पार्टसाठी पण आपल्याला जी बॅकची आपण मापं घेतलेली आहेत ना ती सरळ आपल्याला कट करायची आहेत. म्हणजे बॅक पार्टवरती सेपरेट मापं घेऊन मार्किंग करत बसावं लागत नाही त्यासाठी. तर बघा आता मी व्यवस्थित खालच्या साईडला जिथे पॉईंट आहेत ना तिथे व्यवस्थित मार्किंग करून घेते, म्हणजे ज्यावेळी मी वरचा पार्ट कट करेन ना त्यावेळेस मला समजेल की कुठं कोणतं मार्किंग आहे. त्याच्यानंतर बघा मी पहिल्यांदा गळ्याच्या साईडून कट करते, फ्रंट खालचं नाही आहे, खालचा पार्ट सोडून द्यायचा, जो आपण डबल फोल्ड केला ना तो फक्त वरचाच घ्यायचा, जे आपण फ्रंटचं मार्किंग केलं ना तो व्यवस्थित गळ्याच्या तिथून शेप देऊन सरळ आपल्याला इथं आता काय करायचं की बॅकचा जो मुंडा आहे ना तो कट करायचा, फ्रंटचा मुंडा कट नाही करायचा, ते का पुढे तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर बघा इथून जे आपण मार्किंग केलेलं आहे अलीकडच्या साईडनं ते सुद्धा इथं व्यवस्थित कट करायचं. एकदम सावकाश आणि सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण प्रत्येक वेळी तुमच्या कमेंट येतात की खूप फास्ट सांगते, त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा मोठा आहे, पण मी अगदी सविस्तर सगळं सांगितलेलं आहे. त्यानंतर इथं प्रिन्सेसचा कट होता ना तो इथं कट करून घ्यायचा व्यवस्थित. बघा जे आपण वाढवून घेतलं होतं तो कट करून घ्यायचं, वरती मुंड्यापर्यंत अगदी व्यवस्थित लाईन जशीच्या तशी कट करून घ्यायची, बघू शकता. आता काय करायचं, आता आपल्याला जो फ्रंट मुंडा होता ना तो कट करायचा आहे, म्हणजे जो बॅकसाठी आपण वाढवलेला होता तो कट करून फक्त फ्रंटचाच ठेवायचा आहे दोन्ही बाजूंनी. हे पहिल्यांदाच करायला पाहिजे होतं, कट करायच्या आधी, म्हणजे प्रिन्सेसचा कट करायच्या आधी करायला पाहिजे होतं, ते चुकून राहिलं, तर नंतर हे मी कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा जसं मार्किंग आहे ना जे आपण कट केलं आहे तसं व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला इथं सेपरेट दुसरं मार्किंग करावं लागत नाही बॅक पार्टसाठी. आपण इथं बॅकचाच मुंडा कट केला होता त्यामुळे जसंच्या तसं मार्किंग व्यवस्थित येईल. आणि इथून खाली स्ट्रेट आपल्याला कट करायचा, जे वाढवलेलं आहे ते आपल्याला लागत नाही. तर आता इथं काय करायचं ना, अर्धा इंच उंची कमी करून घ्यायची. फ्रंट पार्टला आपण 17 इंच उंची टाकलेली, इथं आपल्याला 16.5 इंच उंची घ्यायची आहे, ठीक आहे, म्हणजे थोडीशी कमी करून घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर पाठीमागच्या गळ्याची उंची आहे 10 इंच, मी 10 इंचवरती उंची घेऊन इथे पण मी 2.5 इंच आहे का चेक केलं, जर ब्रॉड हवं असेल तर जास्त घेतलं तरीही चालेल. बॅक पार्टला मी इथं मटका गळ्याचा आकार देणार आहे बघा, नॉर्मल मटका गळा, त्यामुळे मी तशा शेपमध्ये इथं व्यवस्थित कट करत आहे, मार्किंग करत आहे.
बघू शकता व्यवस्थित तर मटक्याचा जसा आकार असतो तसा मी इथं आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जसा गळा हवा तसा तुम्ही आकार दिला तर चालेल. आणि आता हे कट करून घ्यायचं. इथं आपण एकच माप चेंज केलं ते म्हणजे पाठीमागच्या गळ्याची उंची, दुसरं आपण काहीही घेतलेलं नाहीये. तर बघू शकता व्यवस्थित मी इथं कट करून घेत आहे. जर तुम्हाला समजत असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे नेक्स्ट टाइम नेक्स्ट व्हिडिओ कशावरती कोणता बनवायचा त्याचं मला प्रोत्साहन मिळत जातं त्यासाठी. तर बघू शकता इथं आपला मस्त असा मटका टाईप गळा इथं रेडी झालेला आहे. त्यानंतर आता इथं मी साडीतून हा ब्लाऊज मी कट करते, त्यामुळे इथं मी साडीचा जो पदर होता ना तो डबल फोल्ड केलेला आहे, बंद बाजू माझ्या साईडने आहे. आणि ज्या काही आपण पार्ट कट करून घेतले होते ते याच्यावरती ठेवून व्यवस्थित कट करते. बघा सगळ्यात आधी बॅक पार्ट कट करून घ्यायचा, म्हणजे बाकीच्या पार्ट्सला थोडासा इकडे तिकडे पार्ट असले तरी चालतात, पण बॅक पार्ट अगदी करेक्ट पाहिजे, म्हणजे बॅकचं जे फिनिशिंग आहे, डिझाईन आहे ते चांगलं दिसतं. बघा त्याच्यानंतर मी हा पार्ट सुद्धा व्यवस्थित कट करून घेतला आहे. तर ह्या ब्लाऊजला मला पफ बाही लावायची आहे, त्यासाठी इथं मी 4 फोल्ड कपडा घेतलेला आहे आणि बंद बाजू माझ्या साईडने आहे, खुली बाजू पुढच्या साईडने आहे. आता बघा इथं आपल्या कॅल्क्युलेशन काय लागतं, छातीचा चौथा भाग 10 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 11.5 इंच आपल्याला इथं रुंदी घ्यायची आहे. तर इथं कमी भरत होतं त्यामुळे मी थोडंसं हलवून व्यवस्थित 11.5पर्यंत येतं आहे का चेक केलं, तर बघा करेक्ट 11.5 येतं आहे. हे जर कॅल्क्युलेशन तुम्ही वापरलं ना तर कधीही तुमची बाही कमी पडणार नाही. त्याच्यानंतर मी इथं उंची टाकलेली आहे 9 इंच आणि त्याच्यानंतर जिथं 9 इंच घेतलं तिथून वरती अजून 5 इंच घेतलं, ते कशासाठी ते तुम्हाला पुढे कळेल. आता जिथे 9 इंच घेतले की नाही तिथून सरळ असा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आणि खुल्या भागाकडून 2.5 इंच सोडून आपल्याला तिथून पुढे 1 इंचावरती अजून एक मार्किंग करून घ्यायची. अशा प्रकारे बाहीचा आकार द्यायचा, शेप द्यायचा फ्रंट आणि बॅक दोन्हीचा. त्याच्यानंतर इथं दंडघेर घ्यायचा आणि स्ट्रेट लाईन मारून घ्यायची. दंडघेर जेवढा असेल त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 1.5 इंच ॲड करावं लागतं शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर ह्या पूर्ण लाईनचा किती मध्य काढायचा आहे, जिथं मध्य येईल तिथून वरती जो वरचा आपण 5 इंच एक्स्ट्रा घेतला होता ना तो बॉक्स तयार करून घ्यायचा. आणि आता ही जी लाईन आहे त्या लाईनचा मध्य काढायचा बघा. आणि अशा प्रकारे इथं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि ह्या बाहीसाठी फ्रंट आणि बॅक दोन्हीचा एकच आकार राहतो, लक्षात ठेवा, वेगवेगळा आकार राहत नाही. ठीक आहे, अशा प्रकारे बघा मी इथं व्यवस्थित मार्किंग करून कट करून घेत आहे. आपली इथं पफ बाही तयार झालेली आहे.
त्याच्यानंतर आता शिलाई करूयात. शिलाई करताना मी सगळ्यात आधी बॅक पार्ट घेतला, सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तरचा कपडा ठेवला जो आपण कट करून घेतला होता आणि व्यवस्थित पिनअप केलं आहे आणि पाव इंचावरती शिलाई मार्जिन सोडून शिलाई द्यायची प्रत्येक पूर्ण गळ्याला. बघा अशा प्रकारे थोडंसं व्यवस्थित कपडा सरकला नाही पाहिजे किंवा शेप बरोबर आला पाहिजे तसं आपल्याला इथं स्टिच करायचं आहे. त्यानंतर पिन काढली मी साईडला आणि त्याच्यानंतर काय करायचं बघा, त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडनं सुद्धा शिलाई द्यायची आहे. बघा खालच्या साईडनं सुद्धा हा कपडा पॅक करायचा अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा, म्हणजे आपल्याला बॅक पार्टला पट्टी वगैरे लावायची गरज लागत नाही. मागच्या साईडनी तुम्ही लावली तरी चालेल. त्यानंतर बघा हा जो गळा आहे ना तो कट करून घ्यायचा. गळा कट झाल्याच्या नंतर आपल्याला इथं छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, पण कट्स देताना थोडे सावकाश द्यायचं. दोरा कट झाला ना पुन्हा तिथे पूर्ण उसवण आतल्या साईडचा पार्ट दिसतो, त्यामुळे कट्स देताना थोडं सावकाश, हे काम थोडं सावकाश करायचं, थोडा वेळ गेला तरी चालेल. त्याच्यानंतर मधून हात घालायचा आणि हा पीस सरळ करून घ्यायचा. बघा सरळ झाल्याच्या नंतर आपल्याला इथं कडेकडेने अजून दाब शिलाई द्यायची आहे. त्याच्या आधी आपला जो मटक्या गळ्याचा आकार आहे ना तो मी बाहेर काढून घेतला. बघा कडेकडेने इथं शिलाई द्यायची, दाब शिलाई. अशा प्रकारे मी इथं दाब शिलाई दिलेली आहे. अलीकडच्या साईडचा जो मटका गळा आहे तो पण बाहेर व्यवस्थित काढायचा, म्हणजे आपला शेप बरोबर येतो. त्याच्यानंतर आता सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडला सुद्धा आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. मी इथं कोणत्याही प्रकारची बॅक साईडला पट्टी लावत नाही, जर तुम्हाला लावायची असेल किंवा ब्लाऊजचा कपडा हलका असेल लावलं तर चालेल. आता इथं खूप टाईट कपडा होता त्यामुळे पट्टीची गरजच नव्हती. त्याच्यानंतर साईडने सुद्धा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही आपल्याला म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही एकमेकांना जॉईंट करून घ्यायचं, म्हणजे आपले कपडे हलत नाही किंवा फिटिंग फिनिशिंग काही चुकत नाही किंवा स्टिच करताना पण चुकत नाही. त्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा असेल तो आपल्याला इथून कट करून टाकायचा आहे अशा प्रकारे बघा. त्याच्यानंतर आपल्याला ते टक्स द्यायचे आहेत बॅक साईडला. तर 4 ते 4.5 किंवा 5 इंचावरती हा टक्स असला पाहिजे. बघू शकता इथं तिरका आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे. दोन्ही साईडला सेम याच प्रकारे मी टक्स देऊन घेतला. त्याच्यानंतर आता काय करायचं, मधून फोल्ड करायचं, व्यवस्थित दोन्ही पार्ट एकमेकांवरती ठेवून द्यायचं आणि मधून कट करायचं जिथून फोल्ड झालंय तिथून, कारण की आपल्याला इथं बॅक साईडला हुक लावायचे आहेत त्यासाठी. मी इथं 2.5 इंचाच्या 2 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा इथं मी हुकाची पट्टी लावते, त्याच्यानंतर लूप पट्टी लावेन.
पट्टीमधून फोल्ड केली आणि पाव इंचावरती शिलाई देऊन घेतली. शेवटी आणि पहिल्यांदा इथं मी लॉक केलं होतं. त्याच्यानंतर पट्टी आतल्या साईडला फोल्ड करायची आणि मग मधून अर्धा इंच ते पावणे एक इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला एक शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपली पट्टी इथं मजबूत बसली जाईल आणि फिनिशिंग पण चांगलं दिसेल. सेम ह्याच पद्धतीनं आता आपल्याला लूपची पट्टी पण लावायची आहे, पण लूपची पट्टी लावताना आतल्या पार्टनं म्हणजे उलट्या बाजूनच लावायला सुरुवात करायची आणि हुकाची पट्टी लावताना सरळ बाजूने लावायला सुरुवात करायची असते. बघा, सेम याच प्रकारे मी इथं जी काही लूपची पट्टी होती ती पण इथं लावून घेतलेली आहे अगदी व्यवस्थित. त्याच्यानंतर आता मी इथं लूपसुद्धा तयार करणार आहे मशीनवरतीच. पहिल्यांदा कडेला ठेवून तिरकं करायचं, पुन्हा तिरकं, असं मी व्ही शेपमध्ये इथं सगळे लूप तयार करून घेत आहे. बघू शकता, बॅक पार्टला जो पट्टी असते छोटी आहे, त्यामुळे इथं तुम्ही 2 किंवा 3 हुक लावले तरी चालतील. मी इथं 4 हुक लावणार आहे, जरा व्यवस्थित मजबूत जाम बसावं ह्यासाठी तुम्ही 2 लावले 3 लावले तुमच्या ह्याने किती लावायचे तेवढे लावू शकता. आता आपला इथं बॅक पार्ट पूर्णपणे रेडी झालेला आहे, बघू शकता. त्यानंतर आता काय करायचं, फ्रंट पार्ट करायला घ्यायचा. फ्रंट पार्टचं सगळ्यात आधी आपल्याला एक बाजू घ्यायची आहे आणि इथं मी ना चौकोनी आकाराच्या छोट्या छोट्या पट्ट्या कट करून घेतल्यात आणि त्याला अशा प्रकारे त्रिकोणीमधून फोल्ड केलं, डिझाईन बनवली. बघा, एक पट्टी सरळ करायची, फोल्ड करायची, दोनदा फोल्ड करायची झाली. आणि हे मी सरळ पार्टने लावते एका पट्टीवरती. तुम्हाला ज्या साईडच्या लेफ्ट राईट कोणत्या साईडला तुम्हाला हे डिझाईन करायचे आहे त्या साईडला तुम्हाला हे लावायचं आहे. अशाच मी त्रिकोणाच्या सगळ्या पट्ट्या इथं व्यवस्थित लावून घेणार आहे. सरळ भागावर लावते, लक्षात ठेवा. व्यवस्थित लावून घेतल्या. त्याच्यानंतर आता काय करायचं, एक राहिली होती लावायची ती पण इथं मी कडेपर्यंत अगदी लावून घेतलेल्या आहेत पट्ट्या. त्यानंतर आपल्या अशा प्रकारे डिझाईन तयार होईल, बघू शकता. आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला इथं कट करायचा आहे, म्हणजे आपला जो फिनिशिंग आहे चांगलं दिसेल, फुगा दिसणार नाही त्यासाठी. त्यानंतर काय करायचं, अस्तरचा लायनिंगचा कपडा होता तो घ्यायचा, तो इथून मधून फोल्ड होता तो मी पहिल्यांदा कट करून घेतला आणि दोन्ही सेपरेट केलं. त्यानंतर अशा प्रकारे वरती ठेवायचा, सरळ भागावरती ठेवलेला आहे अस्तरचा कपडा, लक्षात ठेवा. पाऊण इंचावरती व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे गळ्यापर्यंत. त्याच्यानंतर इथून खाली सरळ शिलाई द्यायची, जिथून आपल्या आधीची शिलाई आलेली आहे त्रिकोणी पट्ट्यांवरची त्याच शिलाईच्या वरनं दुसरी शिलाई आता गेली पाहिजे, एवढं थोडंसं लक्ष ठेवायचं. त्यानंतर या पट्टीला पूर्ण छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत आपल्याला, बघू शकता.
त्याच्यानंतर अस्तरचा कपडा आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि व्यवस्थित कोना काढून घ्यायचा, गळ्याचा जो कोन आहे ना तो. त्याच्यानंतर इथून आपल्याला दाब शिलाई द्यायच्या कडेकडेनी, अगदी कडेने द्यायची, थोडंही जागा शिल्लक ठेवायची नाही. कडेकडेने अगदी दाब शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं आल्याच्या नंतर इथून खाली पुन्हा आपल्याला सरळ दाब शिलाई अजून देऊन घ्यायची आहे खालपर्यंत. यामुळं आपलं फिनिशिंग एकच नंबर दिसतं. बघू शकता कसलं भारी असं फिनिशिंग आपलं इथं तयार झालंय. आतल्या साईडनी कुठे काही दिसत नाही, बाहेरच्या साईडनी कुठे काही दिसत नाही. त्याच्यानंतर आता हे मेन फॅब्रिक आणि अस्तर व्यवस्थित एकमेकांना जॉईंट करून घ्यायचा. ही प्रोसेस प्रत्येक वेळीच करायची, कोणताही ब्लाऊज शिवत असू द्या, ड्रेस शिवत असू द्या, तुम्हाला ही प्रोसेस करायचीच आहे जर तुम्ही अस्तरचा ब्लाऊज किंवा ड्रेस शिवत असाल तर. त्यामुळे आपलं फिनिशिंग चांगलं दिसतं. त्याच्यानंतर सेम याच पद्धतीने मी इकडची बाजू पण करून घेतली आणि मग आता मी एक खाली अलीकडचा जो होता खाली ठेवला, डिझाईनचा पार्ट होता तो वरती ठेवला, त्याच्यावरती अगदी थोडंसं वरती, थोडंही मार्जिन मी ठेवलेलं नाही आहे. अगदी कडेकडेने मी इथं मधून शिलाई देत आहे, म्हणजेच की फक्त आपण हे जॉईंट करतोय दोन्ही कपडे एकमेकांना. बघा आता इथं आपला व्यवस्थित गळ्याचा फिनिशिंग सहित हा फ्रंट पार्ट आणि फ्रंट पार्टची डिझाईन दोन्ही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर डिझाईन करायची नसेल, तुम्ही एकदम बॅक पार्टसारखं स्टिचिंग केलं तरीही चालेल किंवा कटिंग केलं तरीही चालेल, पण हे जरा छान दिसत होतं कारण की हा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे, याच्याखाली घागरा आहे, त्यामुळे मी मग हे ओपन दिसतं फ्रंट पार्ट, त्यामुळे मी इथं अशी डिझाईन घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता याला कटोरे जॉईंट करायचे आहेत. कटोरीसुद्धा सेम अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकांना पहिल्यांदा जॉईंट करायचं आहे कटोरीचं. बघू शकता मेन फॅब्रिक पण उलटं इथं मी पकडलं आहे, त्याच्यावरती कटोरी ठेवलेली आहे, सरळ बाजू खालच्या साईडनं आहे आपली. बघा त्यानंतर एक्स्ट्रा जो काही पार्ट असेल तो आपल्याला कट करून टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला तो डिस्टर्ब नाही करत. त्याच्यानंतर व्यवस्थित या कोण्यावरती कोणं ठेवायचा आणि आपल्याला ही प्रिन्सेसची कटोरी जॉईंट करून घ्यायची आहे, एकदम सावकाश, ओढायची नाही, फक्त हलक्या हाताने कटोरी जॉईंट करायची, नाही तर चुरगळतात किंवा चुन्या पडतात. त्या एका गोष्टीकडे तुम्हाला इथं लक्ष ठेवावं लागेल. बघा इथं व्यवस्थित आपली इथं कटोरी जॉईंट झालेली आहे, तुम्ही बघू शकता, मस्त असा आपला शेप पण दिसत आहे. त्यानंतर काय करायचं, खालच्या साईडनं दोन्ही व्यवस्थित पट्टी लावायची आपल्याला फ्रंट पार्टला. बघा खालच्या साईडनं पहिल्यांदा जो काही कपडा आहे आपला सरळ करायचा आणि मग लावायचं तुम्ही. मी इथं काय केलंय, जसं सरळ कपडा दिसेल तशी मी इथं पट्टी जॉईंट करत आहे आणि जो तिरका आहे ते मी नंतर कट करून घेणार आहे.
बघू शकता अशा प्रकारे. त्याच्यानंतर जो इथे सुद्धा मी 2.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे, तिला डबल फोल्ड केलेलं आहे. त्यानंतर जे एक्स्ट्रा आहे तिरकं खालच्या साईडचं ते मी इथं कट करून घेत आहे, जी तिरका साईड होती ती बघू शकता. त्याच्यानंतर हे आतल्या साईडने फोल्ड करायचं आणि आपल्याला इथं कडेकडेने अजून एक शिलाई द्यायची आहे, दाब शिलाई देऊन घ्यायची. फक्त जो अस्तरचा कपडा आहे तो बाहेरच्या साईडला नाही दिसला पाहिजे, एवढी एकच गोष्ट इथं लक्षात ठेवायची, बाकी काहीही नाही. बघू शकता इथं मी सावकाश अशी शिलाई देत आहे. वेळ लागतो, थोडं सावकाश करायचं आणि सगळं ना तुमच्या ब्लाऊज पीसवरती आहे. जर ब्लाऊज पीस चांगला असेल ना तर तुम्हाला शिवतासुद्धा चांगलंच येणार. तर हा ब्लाऊज पीस पण तुम्ही बघा कसला मस्त असा कडक असा ब्लाऊज पीस आहे, ऑर्गेन्झा कपडा आहे, त्यामुळे ह्याचं मला व्यवस्थित फिनिशिंग सहित स्टिच करता आलं आणि पटपट स्टिच करता आलं. नाहीतर उगा स्मूथ कपडा असेल ना झुरझुळ्यासारखा तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप त्रास होतो. त्याच्यानंतर बघा अर्धा इंचावरती शिलाई मार्जिन सोडून मी अजून एक रफ शिलाई दिली. इथे मी हात शिलाई करणार आहे नंतर उकलवून. आता मी फक्त ते जी पट्टी होती ती जॉईंट करण्यासाठी शिलाई दिली. त्याच्यानंतर बॅक पार्टवरती जे फ्रंट पार्ट आहेत ना ते सरळ ठेवायचे शोल्डर जॉईंट करण्यासाठी, किंवा तुम्ही बॅक पार्टवरती फ्रंट पार्ट उलटा ठेवला तरीही चालेल. फक्त आपल्याला इथे शोल्डर जॉईंट करायचे आहेत. शोल्डर जॉईंट करताना दोन्ही पार्टची म्हणजे बॅकच्या आणि फ्रंटच्या दोन्हीची उंची चेक करायची. खालीवर जर होत असेल तर तसं तुम्ही शोल्डरमध्ये मॅनेज करावं लागतं. त्याच्यानंतर सेम त्याच पद्धतीने मी अलीकडचा शोल्डर पण जॉईंट करून घेतलेला आहे, बघू शकता. आता इथे व्यवस्थित आपले शोल्डर जॉईंट झालेले आहेत. आता आपण इथं बाही लावून घेऊया. त्याआधी मी बाहीला इथं डबल फोल्ड करून शिलाई देत आहे. पहिल्यांदा मी इथं सिंगल फोल्ड केलं, त्याच्यानंतर डबल फोल्ड केलं. नाही केलं तरीही चालेल, कारण इथं कोणत्याही प्रकारचे धागे दोरे निघत नव्हते, दिसायलाही चांगलं दिसत होतं. त्यानंतर उलट्या साईडनी बाही उलटी पकडली, जिथं आपलं अर्धा आलं होतं ना, आपलं जी पूर्ण उंची होती 5, त्याच्या अर्धा आलं होतं ना, तिथून आपल्याला प्लेट्स टाकायला सुरुवात करायची असते. पहिल्यांदा प्लेट्स आपल्या साईडला तोंड करून टाकायच्या, त्याच्यानंतरच्या प्लेट उलट्या साईडला म्हणजे पलीकडच्या साईडला तोंड करून टाकायच्या, अलीकडच्या 2.5 इंचापर्यंत. ठीक आहे, बघा व्यवस्थित आपला इथं फुगा तयार झालेला आहे, पफ बाही तयार झालेली आहे. आता ही पफ बाही आपण ब्लाऊजला जॉईंट करून घेऊया. तुम्ही मधून लावायला सुरुवात केली तरी चालेल, जर कमी पडत असेल तर. मला इथं बाही बिलकुल कमी नाही पडत, त्यामुळे मी इथं कडेपासूनच लावायला सुरुवात करते. तुम्ही मधून शोल्डरपासून लावायला सुरुवात केली तरीही चालेल, तसं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, तर बघू शकता मी अगदी कडेपर्यंत व्यवस्थित असा बाही जॉईंट करून घेतले. तुम्हाला इथं डबल शिलाई द्यायची असेल डबलही शिलाई देऊ शकता. इथे मी फक्त नेटची बाही वापरली, नेटची म्हणजे ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे ते. त्याच्यानंतर आपल्याला आता हे फिटिंग करायचं. फिटिंग करताना काय करायचं, पहिल्यांदा सरळ साईडनेच फिटिंगला कडेकडेने पॉईंट द्यायचा, म्हणजे आतल्या साईडने दोरे निघत नाही किंवा इंटरलॉक ओव्हरलॉक तसली काहीच गरज भासत नाही. त्यासाठी बघा सरळच ब्लाऊज आहे आणि मी कडेकडेने शिलाई दिलेली आहे. आता हे उलटं करून घ्यायचं आतल्या साईडला आणि जे काही फिटिंगची मापं असतील ती मापं टाकून इथं दंडघेरापासून सगळी मापं टाकून तुम्हाला इथं फिटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता सरळ टीप आली पाहिजे, फक्त वाकडी तिकडे टीप आणायची नाही, नाहीतर तिथंच आपलं मग चुकतं. बघा सरळ मी कमरेपर्यंत इथं फिटिंग करून घेतले. सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टला सुद्धा फिटिंग करून घेतले आणि फायनली आपला बघू शकता ब्लाऊज इथं रेडी आहे. बॅक साईडला आपण हुक लावलेले आहेत आणि मटका गळासुद्धा किती सुंदर दिसत आहे. कोणत्याही प्रकारची लेस किंवा कोणतेही लटकन तसले आपण रेडीमेड लावलेले नाही आहेत आणि आपली फुगाबाहीसुद्धा एकदम प्रॉपर आहे. त्याचबरोबर जे आपला ब्लाऊज आहे तो पण करेक्ट आहे आणि फ्रंट पार्टसुद्धा तुम्ही बघू शकता, फ्रंट पार्टचा गळा पण खूप मस्त फिनिशिंग सही दिसत आहे. त्याचबरोबर आपले शोल्डर, काखेतले जे पार्ट असतात ते पण अगदी करेक्ट आहेत. विथ इथं प्रिन्सेसचा आपला जो शेप आहे तो सुद्धा अगदी बरोबर आहे आणि फ्रंटची डिझाईनसुद्धा आपली चांगली दिसत आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि कटिंग आणि स्टिचींग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.